नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मी गेले काही दिवस आपल्यासमोर धम्मपदातील गाथा सादर करत आहे. आज सत्य धम्मपदातील सत्तेचाळीसावी गाथा व पुप्पवग्गातील चौथी गाथा आपल्यासमोर सादर करत आहे. ही गाथा अशी: पुप्पानी हेव पचिनंतम व्यासत मनसं नरम सुत्तम गामं महाओघव मच्छू आदाय गच्छति. पुन्हा एकदा गाथा म्हणतो मी. पुप्पानी हेव पचिनंतम व्यासत मनसं नरम सुत्तम गामं महाओघव मच्छू आदाय गच्छति. आता आपण शब्दार्थ बघूया. पुप्पानी म्हणजे फुले, हेव म्हणजे प्रमाणे म्हणजे फुलाप्रमाणे, पचिनंतम पचिनंतम म्हणजे वेचणारे, व्यासत मनसम व्यासत मनसम म्हणजे कामभोगात मग्न, नरम नरम म्हणजे मनुष्याला, सुत्तम सुत्तम म्हणजे झोपलेल्या, गामम म्हणजे गावाला, महाओघव म्हणजे महा अधिक ओघ अधिक एव म्हणजे विशाल प्रवाह, जसा महापुराप्रमाणे, मच्छू म्हणजे मृत्यू, आदाय म्हणजे घेऊन, गच्छतीमध्ये जातो. आपण याचा अर्थ बघूया. झोपलेल्या गावाला नदीचा विशाल प्रवाह किंवा महापूर जसा वाहून नेतो त्याप्रमाणे कामभोगरूपी फुले वेचणाऱ्या मनुष्याला मृत्यू घेऊन जातो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.